नंदुरबार जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन सविस्तर वृत्ते अशी की आज दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय आंदोलन करण्यात येत आहे सदर निवेदनात नमूद करण्यात आले होते की कृषी सहाय्यक हे पदनाम बदलून सहायक कृषी अधिकारी करणे शासनाच्या विविध योजनाकरिता गाव पातळीवर मदतीची नेमणूक करणे कामासाठी लॅपटॉपचा पुरवठा करणे इत्यादी न्याय मागणीसाठी नंदुरबार जिल्हा कृषी अधिक्षक कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी नरेंद्र रोहिदास देसले सचिन दराळे सुधीर वाघमारे शशिकांत गावित गजानन पाटील विशाल शिंदे राजेंद्र गिरासे प्रकाश ऐरे मनोज कोकणी के के चौधरी अविनाश पिंपळे दीपक राजपूत प्रियंका पाडवे परवीन सुरवंशी अश्वनी वडवे मंजिजा कोकणी पंकज धनगर आदी उपस्थित होते महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने राज्यभर तालुकास्तरीय धरणे आंदोलने सात तारखे रोजी आजपासून एक दिवसीय धरणे आंदोलने करण्यात येत आहे त्या अनुषंगाने आज नंदुरबार तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर तालुका संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलने करण्यात येत आहे याच्यात संघटनेच्या राज्यस्तरीय विविध मागण्या आहेत जसे की नवीन आकृतीबंध मंजूर झाला पाहिजे कृषी सहाय्यकाला ग्रामस्तरावर मुख्यालय मुख्यालयनिहाय एक मदतनीस मिळाला पाहिजे तसेच शासनाची विविध कामे जे ऑनलाईन होत आहेत त्याकरिता लॅपटॉप हा आवश्यक असल्याने तो लॅपटॉपची व्यवस्था शासनामार्फत झाली पाहिजे आकृती बंधामध्ये सुधारणा होऊन वेतन शैलीमध्ये सुधारणा व्हायला पाहिजे अशा नावात बदल व्हायला पाहिजे जे कृषी सहाय्यक आहे त्याच्यात सहाय्यक कृषी अधिकारी असे नावात बदल करण्याची ही संघटनेची जुनी मागणी आहे अशा वेळोवेळी या मागण्या राज्यस्तरावर आपण केलेल्या आहेत तरी ते अद्याप पूर्ण न झाल्याने टप्प्याटप्प्याने आज आपण आंदोलन आंदोलन करत आहोत दिनांक सहा मेला आपण काळ्या फिती लावून एक निषेध म्हणून एक दिवसाचं आंदोलन केलं आज एक दिवसीय धरणे आंदोलने करणार आहोत व पंधरा तारखेपर्यंत टप्प्याटप्प्याने आपण राजनाथ शासनाकडे आपल्या मागण्यांची पूर्तता होण्याकरिता टप्प्याटप्प्याने आंदोलनं करणार आहोत व पंधरा तारखेपर्यंत शासनामार्फत मागण्या मंजूर न झाल्यास दिनांक पंधरा मे नंतर काम बंद आंदोलन करणार आहोत